जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख. जे बघतात तेच Pune Property Views real इस्टेटचे channel आहे मंडळी. मंडळी, आज आपल्याकडं अर्जंटमध्ये एक जागा विकायला आलेली आहे. त्या जागेबद्दल आपण आज इथं चर्चा करणार आहे. मोबाईल नंबर सगळं काही आपल्याला भेटणार आहे इथं. पण मी एक रिक्वेस्ट करणार आहे की बघा, ही जी जागा आहे ही बघा 1 किलोमीटरच आहे पुण्यामधली. पण ह्या व्हिडिओ तुम्ही बघितला संपूर्ण, तेव्हाच तुम्हाला संपूर्ण माहिती समजू शकते. बघा, बरेचसे लोक हा जो व्हिडिओ आहे हे अर्धवट सोडणार आहे, त्यांना खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मोबाईल नंबर पण सापडणार नाही. म्हणून <clears throat> एक रिक्वेस्ट करतो की हा जो व्हिडिओ आहे हे संपूर्ण आरामशीर तुम्ही बघा, कारण की फायदा तुमचा आहे, नुकसान नाही ह्याच्यामध्ये. कारण की मी एजंट वगैरे नाहीये, मला काही 2% कमिशन वगैरेचे काही लालच नाहीये मंडळी. मंडळी, आज तुमच्यासाठी हे जे प्लॉट आणलेले आहे खूप महत्वपूर्ण प्लॉट आहे, खूप महत्वपूर्ण विषय आहे. घर पुण्यामध्ये कुठं बनवायचं? हल्ली बघायला गेलं आपण घरं वगैरे पुण्यामधले तर ते 30-40 लाखाच्या आसपास जातात. जागा भेटत नाही. जुनं घर घ्यायचं, त्याला तोडून मोडून नवीन बनवायचं. तर मंडळी, ते घर बघा, बघायला गेलं जुने घर बघा, कवा तरी त्यांनी पण जागा घेऊन ते घर बांधले असेल, बरोबर ना मंडळी? आज आपल्याला प्रॉब्लेम काय माहिती का? काय माहिती का प्रॉब्लेम? प्रॉब्लेम हेच आहे की आपल्याला लोकवस्तीच्या अवतीभोवती घरं पाहिजे, लोकवस्तीच्या इथंच पाहिजे. पण मंडळी, हे जे लोकवस्ती आपण बघतो ना, तर ते कसं काय बघा, एक वेळेस तिथं बघायला गेलं तिथं लोकवस्ती होती का विचार करा तुम्ही. तिथं काही घरं होते का ते विचार करा. पुण्यामधला वेगवेगळा जो एरिया आहे तो बघा. पण हा जो एरिया, हा जो लोकेशन सांगणार आहे अगदी जबरदस्त, एका वर्षामध्ये तुमचे पैसे 100% डबल होणार आहे. याबद्दलच मी भरपूर माझे व्हिडिओ बनवलेले आहे, सांगितलेलं आहे. आणि आपण जेवढी पण जागा विकली, सणसवाडी असू द्या किंवा वाघोलीच्या बाजूचा एरिया किंवा लोकेशन असू द्या, त्या साईडचे पण भरपूर प्लॉट आपण सेल केलेले आहे. आपण असे पण व्हिडिओ बनवले की जिथं आपण कागदपत्राची तंतोतंतोची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली. पण आज ही जी जागा आहे 1 गुंठा, फक्त एकच गुंठा आपल्याला जागा खरेदी करायची, जास्त नाही. आणि या जागेचा जो रेट आहे फक्त 5 लाख रुपयाचा रेट दिलेला आहे. फक्त 5 लाख रुपयामध्ये आपण हा जो प्लॉट आहे हे तुम्ही आरामशीर खरेदी करू शकतात. तुम्हाला सुलभ हप्त्यामध्ये पाहिजे असेल तर इकडं काही व्याज द्यायची गरज पडणार नाही मंडळी. इथं व्याज आपण घेतच नाही कोणाकडून. आपण डायरेक्टली तुम्ही सुलभ हप्त्यामध्ये सुद्धा घेतलं तर सामूहिक सातबारा होतो, खरेदी खत होतो, ताबा दिला जातो तुम्हाला. ताबा खूप महत्वाचा आहे. बरेचसे लोक तुम्हाला बोलतात की आम्ही व्याज घेत नाही, आम्ही तुम्हाला प्लॉट देतो, ताबा ह्या गोष्टीचा उल्लेख सुद्धा पेपरामध्ये हे लोक करत नाही, पण आम्ही तुमच्यासाठी पेपरामध्ये ताबाचा हा सुद्धा उल्लेख करतो. तुम्ही सुलभ हप्त्यामध्ये सुद्धा प्लॉट खरेदी केलं तर तुम्हाला ह्या प्लॉटमध्ये एक नेम प्लेट भेटती. बघा, ह्या प्लॉटमध्ये काय काय भेटणार आपल्याला हे पहिला जाणून घेऊ आपण. ह्या प्लॉटमध्ये आपल्याला पाण्याची सोय असणार आहे. सार्वजनिक बोरवेल केलेली, तिकडं प्रत्येक प्लॉटला पाण्याचं कनेक्शन दिलेलं आहे. रस्ते जे आहे हे टोटल 18-18 फुटीचे आतमधले रस्ते दिलेले आहे. प्रत्येक प्लॉटला एक झाड दिलेलं आहे. झाड खूप महत्वाचा विषय आहे, झाड, कारण की ह्या प्लॉटला प्रत्येक प्लॉटला तुम्हाला लाईटीचे खांब बघायला भेटणार आहे आणि प्रत्येक प्लॉटला ड्रेनेज लाईन दिलेली आहे. म्हणजे तुम्ही ताबडतोब तिकडं घर बनवू शकतात. हे प्लॉट जे आहे पुण्यापासून फक्त 35 किलोमीटर अंतरावर हे प्लॉट आहे. आपण पुणे नगर रोड बघतात. आपण पुणे नगर रोड मध्ये तुम्ही संध्याकाळी जावा, सकाळी जावा, एवढी गर्दी बघायला भेटती. ती गर्दी का भेटती तुम्ही विचार करू शकतात का? कारण की वाघोली पासून पार रांजण गावापर्यंत MIDC कंपन्या आहे जागोजागी भरपूर. आणि ह्या साईडला तुम्ही बघायला गेलं, बघा हे जे आहे हे कासारी फाटा आहे. कासारी फाटा वाघोलीच्या पुढं शिक्रापूरच्या पुढंच आहे. नेमकं टोटल 35 किलोमीटर आहे आणि याच कासारी फाट्याला लागून हे प्लॉट आहे. 1 किलोमीटर बाजूलाच हे प्लॉट आहे. प्लॉटचा व्हिडिओ आपण आधीच केलेला आहे. तुम्ही व्हिडिओ गॅलरीमध्ये जाऊन तो प्लॉटचा व्हिडिओ पाहू शकतात. मंडळी, Pune Property Views वर नेहमी तुमच्यासाठी सत्य आणि खरंच मार्गदर्शन दिला जातो इथं. आणि मी तुम्हाला का फोर्स करतो की हे प्लॉट खरेदी करायला, ह्या प्लॉटची किंमत जी आहे खरेदी खर्च सकट फक्त 5,30,000चे ह्या प्लॉटची किंमत दिलेली आहे. आणि हा प्लॉट का खरेदी करायला पाहिजे की भविष्याचे सोने होणार आहे इथं. आणि बघा, तुम्ही 2 गुंठे पण घेतलं, 2 गुंठे पण जागा सुलभ हप्त्यामध्ये घेतलं आणि डाऊन पेमेंट प्रत्येकला जो प्लॉटला डाऊन पेमेंट आहे 2,80,000चा डाऊन पेमेंट आहे. कुठला पण माणूस सहज रीतीने इथं डाऊन पेमेंट करू शकतो. तुम्हाला आत्ता लगेच घर बांधायचं असलं ते पण तुम्ही करू शकतात इथं, ते पण आम्ही बंदोबस्त केलेला आहे. 1600 रुपयाच्या स्क्वेअर फीटच्या रेटनी तुमचा बंगला रो हाऊस इथं तुम्हाला बांधून दिलं जाणार आहे. पुण्यामध्ये जे 40 लाखाचा 30 लाखाचा तुम्ही घर जुनं घेतात तर तिकडे तुम्हाला पार्किंग भेटती का? नाही भेटती. पण इथं तुम्हाला पार्किंगसाठी मोठा रोड दिलेला आहे. हायवे पासून अगदी हायवेला लागूनच 1च किलोमीटर बाजूला हे प्लॉट आहे. कासारी फाटा, बरोबर ना? कासारी फाटा इथूनच हे प्लॉट आहे. म्हणजे जागा आहे घरासाठी. ओपन बंगलो प्लॉट आहे. एकदम बेस्ट लोकेशन आहे. बेस्ट चांगले वातावरणामध्ये हे प्लॉटिंग झालेली आहे. सगळी जी प्लॉटिंग आहे ही बंगलो प्लॉटिंग आहे. मंडळी, ह्या प्लॉटला बघायला गेलं तर ह्या प्लॉटचे जे रेट सध्याला काढलेले आहे 5,30,000 आहे खरेदी खत सकट. इकडं तुम्हाला 7/12 संमतीपत्र, सर्च रिपोर्ट, 8चा उतारा हे यासोबत तुम्हाला सगळं काही भेटणार आहे. म्हणजे ताबा ताबा सुद्धा तुम्हाला भेटणार आहे. पण बरेचसे लोक हा प्लॉटचा जो चान्स आलेला आहे, मोस्टली पुण्यामधले लोक जे आहे ते जे बघतात ते वाघोलीमध्ये बघतात. वाघोलीमध्ये पाण्याचा प्रॉब्लेम आहे, वाटलं तर चेक करा जाऊन, पण इथं तुम्हाला पाण्याचा प्रॉब्लेम भेटणार नाही. मी इथं 100% बोलतो, पाण्याचा प्रॉब्लेम भेटणार नाही, कारण की जमीन जी आहे खूपच जबरदस्त आहे. टेबल टॉप प्लॉट आहे, डोंगरावरती नाहीये आणि 5,30,000 फक्त हायवे पासून 1 किलोमीटर अंतरावर हे प्लॉट दिले गेले आहे. ह्याचा लेआउट खूपच सुंदर आहे. तुम्हाला व्हिजिट करायची असेल तर माझा नंबर तुम्हाला दिसत आहे. तुम्ही थेट माझ्या नंबरवरती तुम्ही मला संपर्क करू शकतात. नंबर तरी पण मी तुम्हाला सांगतो, 9028750 हा आपला नेहमीचा व्हॉट्सअप आहे. व्हिडिओ आणि ह्या प्लॉटची माहिती तुम्हाला कशी वाटली, प्लॉटवरती व्हिजिट करण्यासाठी डायरेक्टली तुम्ही 5 लाख रुपये असे व्हॉट्सअपवरती तुम्ही मेसेज करा आणि व्हिजिट करण्यासाठी एक व्हिजिटिंग डेट तुम्ही तारीख जी आणि टायमिंग तो फिक्स करा आणि चला माझ्या बरोबर या रो हाऊसची सुरुवात करू आपण. हे 5,30,000चे प्लॉट आपण खरेदी करू. भेटू आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property View चॅनल. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे मंडळी.